बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी अंबरनाथ शहरात गोर गरीब मागासवर्गीय व कष्ट करून आपला उदरनिर्वाह करणारे लोक राहतात ज्यावेळी त्यांच्या घरातला एखादा व्यक्ती मृत्यू पावल्यास आधीच मानसिक व आर्थिक संकटात असल्याने शमशान भूमीतलं शुल्क त्यांना परवडणारा नसतो त्यातच मृत्यू दाखला घेण्यासाठी देखील जो ठराविक शुल्क आकारला जातो तो, तो कुठेतरी थांबावा तसेच शमशान भूमीत जो कर आकारला जातो तो कर निम्मा किंवा निशुल्क करण्यात यावा यासाठी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला याबाबत निवेदन दिले आहे सध्या अंबरनाथ नगरपालिकेकडून जन्म व मृत्यू दाखल्यासाठी ठराविक शुल्क आकारले जाते तसेच शमशान भूमीत एखादी मयत आणल्यास तिथेही शुल्क आकारला जातो मात्र कुटुंबात मृत्यू झाल्यानंतर आधीच मानसिक व आर्थिक संकटात सापडलेल्या नागरिकांना या शुल्काचा परवडणारा नसतो त्यामुळे मृत्यू दाखला व जो कर आकारला जातो तो कर निम्मा किंवा निशुल्क दिल्यास नागरिकांना दिलासा मिळेल अशी ठाम भूमिका शिवसेना शहर शाखेच्या वतीने करण्यात आली असून दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला याबाबत निवेदन देऊन विनंती केली आहे अनेक महानगरपालिका व नगरपालिकांमध्ये अशा प्रकारची सवलत देण्यात यावी अशी मागणी वेळोवेळी होत असते तसेच काही ठिकाणी सामाजिक संस्था व जनप्रतिनिधींच्या मागणीनंतर मृत्यू दाखला निशुल्क देण्याचाही निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांनी घेतलेला होता परंतु अद्याप पर्यंत यावर प्रशासनातर्फे कोणतीही दखल घेण्यात आली नाही तेव्हा अंबरनाथ नगर परिषदेकडून हा निर्णय तातडीने होणे गरजेचे असल्याचे यावेळी राजेंद्र वाळेकर यांनी सांगितले अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाने या मागणीवर सकारात्मक विचार करून लवकरात लवकर ठोस निर्णय घेण्यात येईल अशी मनशा व्यक्त केली आहे मुंबई वार्ता प्रतिनिधी माझं नाव मोहन दिलीप गागडे आहे काल माझ्या आईचा अंत्यविधी झाला तर काल आम्ही इथं आलो स्मशानभूमीमध्ये तर जवळ इथं आम्हा आलो तर आमच्या आईच्या मृत्यूच्या वेळेला काही साडेतीन सा ते पाच हजार रुपये आम्हाला अंत्यविधीला खर्च आला आहे माझी सरकारला एवढी विनंती आहे की सरकारने ते जे खर्च आहे तो आपला गोरगरिबांसाठी जो माफ करावा हीच विनंती आहे आमची सरकारशी आणि गोरगरिबांचे कसं एवढे पैसे आणणार कुठं त्यासाठी आम्हाला गोरगरिबांना एवढे परवडत नाही त्यासाठी आम्हाला सरकारला हेच विनंती करायची आहे की त्यांनी जेवढे खर्च सांगितलं आहे शासनाने ते शासनाने कृपया करून तो खर्च माफ करावा हीच आमची विनंती आहे शासनाकडून आज आपल्या अंबरनाथ शहराची लोकसंख्या मला वाटतं साडेतीन चार लाखाच्या घरात पोचलेली आहे आणि हा अंबरनाथ शहर हा पूर्ण गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचं शहर आहे आ, रोज पोटावर कमवणं आणि रोज खाणं याच्यामध्येच लोकांचा दिवस जातो आज जा, जा, मुंबईसारख्या ठिकाणी लोक जॉबला जातात आणि लोकांची हालाक्याची परिस्थिती आज अहमदनाथ शहरामध्ये आणि मृत्यू दाखल्याचे पैसे घेणं हे मा माझ्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे तर मृत्यू दाखला हा फ्री करावा नगरपालिकेने जेणेकरून गोरगरीब जनतेचा त्या ते वाईट प्रसंग असतो आणि त्या वाईट प्रसंगामध्ये जर मृत्यू दाखल्याचे पैसे ना घेतलं तर अतिउत्तम होईल आहेत त्याच्यासाठी आम्ही हे लेटर दिले त्यानंतर आज अंबरनाथ नगरपालिकेची सुखसुविधा स्मशानभूमीत काहीच नाही आहे तिथेही तुमचे ब बेंचेस तुटलेले आहेत जाळण्याचे आणि तिथेही ती काही तीन हजार रुपये घेतात तर तेही मिनिमम पैसे घ्यावा अन्यथा फ्री तरी करावं जेणेकरून आणि ज्या मृत्यू दाखला किंवा ज्याच्या परिस्थिती नसेल आणि ज्याला जाळण्याचे किंवा परिस्थिती नसेल अशा परिवाराला आमच्या वाळेकर परिवाराकडून जर खरोखरच त्यांची परिस्थिती हालाकीची असेल तर आम्ही आमच्या पैशाने त्यांचं जाळण्याचे लाकडं किंवा ते आम्ही त्यांना देऊ शकतो त्यातल्या त्यात माझ्या मते तर नगरपालिकेने आज मला वाटतं तीन हजार रुपये लाकडं जाळण्याचे आणि सर्व कार्यक्रमाचे पैसे घेतात ते तर ते फ्री करावा किंवा अन्यथा मिनिमम चार्ज त्याचा आकारावा हीच माझी नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरना विनंती आहे मी आता गेल्या टायमाला मी स्मशानभूमीमध्ये गेलो तो माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर आणि आम्ही एका मैतीसाठी तर संपूर्ण बेंचेस तुटलेले आहेत त्याचे त्या जे आपण हिंदू स्मशानभूमीमध्ये जे जाळतात लोकं नग तिथं साफसफाई नाही आहे पूर्ण झाडे उगलेली आहे चारी बाजूला लाईट नाही आहेत आणि शेड पूर्ण गळतं आहे ह्या परिस्थितीमध्ये पण तुम्ही पैसे आकारता नगरपालिके त्या आज प्रशासन राजवट असल्यामुळं आम्ही मागे एक ठराव केलेला आहे का संपूर्ण मला वाटतं मनीषा वाळेकर आणि त्यांच्या काळामध्ये का जो मृत्यू होईल त्याला फ्री ऑफ चार्जला जाळण्यात यावं आज तीन हजार मला वाटतं या अडीच हजार का तीन हजार असं मिनिमम त्यांना चार्ज लावला जातो तो सगळा अत्यंत वाईट परिस्थिती नगरपालिकेची आणि आज आपण नगरपालिकेमध्ये पायवाट गटार आणि त्यावेळेस दुःखाची वेळ असते त्या दुःखाच्या वेळेमध्ये तर त्यांचे आपण पैसे आकारले नाही तर माझ्या मते एक शिवसेना ह्या नात्याने आमचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असते आणि आमचे श्रीकांत साहेब आहेत खासदार यांचं भरपूर इथं लक्ष असतं या शहरावर आणि मी मी खासदार साहेबांना पण पत्र देणार आहे की ही आपण जसं ठाण्यामध्ये एक मोठं भव्य हॉस्पिटल चालवतो तसंच इथंही लवकरात लवकर ही स्मशानभूमी फ्री ऑफ कॉस्ट करावी हीच मी नगरपालिकेला आणि प्रशासनाला विनंती करेन